Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण तळणीचे मोदक बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. मोदकाची कळी ज्यांना पाडता येत नाही त्यांच्यासाठी सुद्धा एक ट्रिक दाखवणार आहे. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. एक मोठा वाडगा गव्हाचे पीठ घेतले आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालणार आहे आणि अर्धी वाटी साधं नॉर्मल टेम्परेचरचं तेल घेतलेलं आहे. हे तेल सर्व पिठाला आपल्याला छान चोळून घ्यायचं आहे. सगळीकडे तेल हे व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. कोणताही पदार्थ जेव्हा आपल्याला खुसखुशीत हवा असतो तेव्हा थंड तेलाचे मोहन वापरायचे आहे आणि जेव्हा एखादा पदार्थ आपल्याला कुरकुरीत बनवायचा असतो तेव्हा मोहन हे नेहमी गरम आणि कडक तेल करूनच वापरायचे आहे. आता संपूर्ण पिठाला हे छान 5 ते 7 मिनिटे मी चोळून घेतलेलं आहे. आता एक मूठ आपल्याला घट्ट अशी वळून बघायची आहे. जर पिठाची छान मूठ तयार झाली तर आपलं हे मोहन व्यवस्थित पिठाला लागलं गेलेले आहे असे समजायचे आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी वापरून पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी सुद्धा साधंच घेतलेलं आहे, गरम वगैरे केलेलं नाहीये. एकाच वेळेला जास्त पाणी ओतायचं नाहीये. जसं लागेल तसं पाणी ओतून पीठ आपल्याला पुरीच्या पिठापेक्षा थोडं मऊ असं मळून घ्यायचं आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडं घट्ट आणि पुरीच्या पिठापेक्षा थोडं मऊ असं आपल्याला मळायचं आहे. अगदीच नरम किंवा अगदीच घट्ट असं मळायचं नाहीये. शेवटला इथे थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा 2 मिनिटं पीठ मी मळून घेणार आहे. आता आपलं हे पीठ छान मळून तयार झालेले आहे. याला एका बाउलमध्ये काढून ठेवणार आहे. 15 ते 20 मिनिटे याला आपण झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपण मोदकाचं सारण बनवून घेऊया. तर मोदकाचं सारण बनवण्यासाठी एक पसरट भांडं घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घेतले आहे. त्यामध्ये एक नारळ खोवून घेतलेला आहे. तो 2 वाट्या इतका भरलेला आहे. एक 2 मिनिटं तुपावरती मीडियम गॅसवरती ते भाजून घेणार आहे. जास्त वेळ अजिबात भाजायचं नाहीये, फक्त एक 2 मिनिटं परतून घेतले आहे. आता यामध्ये पाऊण वाटी चिरलेला गूळ घेतला आहे. गुळाचं प्रमाण हे पाऊण वाटी हे अगदी बरोबर आहे. यापेक्षा जास्त गूळ वापरू नका, त्यामुळे मिश्रण थोडं सैल होते आणि मग ते घट्ट होईपर्यंत चिवट होते. म्हणून गूळ हा थोडा कमी घातला तरी चालेल, पण यापेक्षा जास्त वापरू नका.
आता हे आपलं सारण 5 मिनिटं परतून झाल्यावरती छान तयार झालं आहे. यामध्ये 1 चमचा वेलची पूड घातलेली आहे, ती सुद्धा यामध्ये छान परतून घ्यायची आहे. 1 मिनिटभर परतल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आपले सारण तयार झाले आहे. आता आपलं पीठ सुद्धा छान भिजलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता एवढं सॉफ्ट मी हे ठेवलेले आहे. आता याचे पुरीच्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. या सर्व पिठाचे मी आधी गोळे तयार करून घेते. तुम्ही ज्या साईजचे मोदक बनवणार असाल त्या साईजचे तुम्ही गोळे करून घेऊ शकता. आता एक गोळा घेतला आहे. आधी पोळपाटाला थोडंसं तेल लावले आहे, त्यानंतर पिठाच्या गोळ्याला लावायचे आहे आणि लाटण्याला सुद्धा तेल थोडंसं लावून घ्यायचं आहे, म्हणजे पुरी लाटताना ती चिकटणार नाही. तर इथे मी पुरीच्या साईजचे लाटून घेतलेलं आहे. याची जाडी पण तुम्ही बघू शकता, अगदीच पातळ किंवा एकदम जाड असं ठेवलेलं नाहीये. आता याच्या आपल्याला चुण्या करून घ्यायच्या आहेत. एक बोटमध्ये ठेवून अंगठा आणि मधलं बोट हे मागच्या साईडून असं चिमटा घेऊन चुण्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर या सर्व चुण्या आता पाडून झालेल्या आहेत. यामध्ये 1 चमचाभर सारण भरून घेणार आहे. सारण हे व्यवस्थित भरायचं आहे, मोदक पोकळ ठेवायचा नाही. आता या सर्व चुना एकमेकांवरती अशा आपल्याला चिटकवून घ्यायच्या आहेत. एकावर एक करून अशा या छान चिटकवून घेतल्या की मोदक असा बंद करायला सोपा जातो. मोदकाचे तोंडही आपल्याला व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहे. तर हा कळी पाडूनचा आपला मोदक तयार झालेला आहे. आता याची दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते, ज्यांना कळ्या पाडता येत नाहीत त्यांच्यासाठी. तर एक पुरी मी आधी लाटून घेते. हा मोदक बनवताना आपल्याला आधी यामध्ये सारण ठेवायचे आहे आणि नंतर मग चुण्या पाडायच्या आहेत. तर सारण मी इथे घेतलेलं आहे 1 चमचाभर. चुण्या पाडण्यासाठी एका साईडून ही पारी उचलायची आहे आणि पहिल्या बोटाने आतल्या साईडला पीठ ढकलून दुसऱ्या बोटाने एकावरती एक अशा या कळ्या चिटकवून घ्यायच्या आहेत. खालची पुरी फिरवत फिरवत हे आपल्याला करायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने तुम्ही हा सुद्धा मोदक बनवू शकता. शेवटला याचे तोंड असे बंद करून घ्यायचे आहे. तर हातावरती अशा घेऊन कळ्या न पाडता सुद्धा हा मोदक अगदी छान तयार होतो. तुम्ही बघू शकता फार काही फरक जाणवत नाही, फक्त कळ्या थोड्या कमी येतात. तर अशा पद्धतीने मी बाकीचे सर्व मोदक सुद्धा तयार करून घेते.
आता सगळे मोदक हे तयार झालेले आहेत. तेल गरम करून घेतलं आहे. अगदी कडकडीत तेल गरम करायचं नाहीये. मीडियम गॅस ठेवून मीडियमच हीटवरती तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये मी 7 ते 8 मोदक एका वेळेला टाकत आहे. तुम्ही तळायला जसं भांडं घेतलं असेल त्या हिशोबाने एका वेळेला मोदक तुम्ही तळायला टाकू शकता. आता मोदक टाकल्यानंतर 1 ते 2 मिनिटे त्याला अजिबात हलवायचं नाहीये. गॅसची फ्लेम हाय टू मीडियमच ठेवायची आहे. 1-2 मिनिटानंतर जेव्हा हे बुडबुडे कमी होतात त्यानंतर आपल्याला मोदक हलवायचे आहेत आणि सगळ्या बाजूने छान तळून घ्यायचे आहेत. गॅस अजिबात कमी करायचा नाहीये, नाहीतर मोदक हे चिवट आणि तेलकट होऊ शकतात. हाय टू मीडियम फ्लेमवरतीच हे सर्व मोदक आपल्याला सोनेरी रंगावरती छान तळून घ्यायचे आहेत. हे बघा, हे मोदकाचं नाक जर तुम्ही बंद केलं नाही तर तेलात टाकल्यावरती हे असं सुटतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही मोदक बंद करता तेव्हा तो व्यवस्थित घट्ट असा बंद करून घ्या, नाहीतर तेलात टाकल्यावरती ते वरतून सुटायला सुरुवात होते. आता सर्व मोदक हे सोनेरी रंगावरती तळून घेणार आहे. एक 4 ते 5 मिनिटांमध्ये बघू शकता छान सोनेरी रंगावरती हे तळून झालेले आहेत. हे सर्व मी आता काढून घेणार आहे. तर आपले हे तळणीचे मोदक छान तयार झालेले आहेत. कुठूनही जास्त तळले गेले नाहीयेत किंवा कच्चे असे राहिले नाहीयेत. एक मोदक मी तोडूनही दाखवते. आतपर्यंत अगदी छान शिजले गेलेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.